की 8 दिवसात तुमचं अतिक्रमण हटवा आणि 2च दिवसानं त्यांची घरं पाडून टाकली. उद्या यदा कदाचित जर तसं केलं आणि यांचा संसार उघड्यावर जर आला तर मग काय करायचं? याची शासन जिम्मेदारी घेणार आहे का? घेणार आहे तर मग तशा पद्धतीचं लेखी स्वरूपात आम्हाला उत्तर द्यावं. परंतु इथल्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की आम्हाला लेखी स्वरूपात उत्तर देता येणार नाही, तोंडी आमच्यावर विश्वास ठेवा. आणि तोंडी ही लोकं कुणावरही विश्वास ठेवणार नाही, ज्या पद्धतीनं शासनाचा यांच्या बाबतीतला आतापर्यंतचा व्यवहार राहिलेला आहे. आणि ही परिस्थिती याच तालुक्यातली नाही आहे. एकीकडे तुम्ही प्रायव्हेट सोलर कंपन्यांना ग्रामपंचायतीची जागा 1 रुपया प्रति हेक्टरनं हजारो हेक्टर जमीन देतायत, तुम्ही लोकांची घरं पाडून देतात, लोकांना बेघर करतायत. इथली सगळी ही जी उद्योगपती आहे ती जगली पाहिजे. प्रायव्हेट कंपन्यांना प्रति 1 रुपया हेक्टर प्रमाणे जागा देत आहे, त्याची फाईल मात्र कलेक्टरकडून ताबडतोब ऑर्डर निघते. आणि 3 दिवसापासून इथं बिऱ्हाडे धरणं धरून इथला आदिवासी माणूस की जो की या देशाचा मूळ मालक आहे, देशाच्या जडणघडणीमध्ये ज्याचा महत्त्वाचा वाटा आहे, इथल्या नैसर्गिक साधन संपत्ती जतन करण्यामध्ये ज्याचा महत्त्वाचा वाटा आहे, देशाच्या स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये रक्त सांडलेल्यांची वंशज तुमच्या तहसील कार्यालयामध्ये भिकाऱ्यासारखं इथं जर भाकरी थापत बसलेली असतील आणि तुम्हाला त्याची शरम वाटत असेल, शरम जरी वाटत नसेल तर मग त्या कलेक्टरचा इथल्या सगळ्या प्रशासनाचा निषेध करणं तेवढं कमी आहे. आणि म्हणून आम्ही निर्णय घेतला की जोपर्यंत त्यांना खात्री पटत नाही की आपलं अतिक्रमण हटवणार नाही आणि आपलं पुनर्वसन ते करतील, अशा लेखी स्वरूपात जोपर्यंत त्यांचा आम्हाला निर्णय जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत ही लोकं इथून हटणार नाही. भले त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले तरी या तालुक्यातले, या जिल्ह्यातले लोक उद्यापासून या आंदोलनाला मनावर घेतील आणि उद्यापासून प्रत्येक गावातली लोक यांना पाठिंबा देण्यासाठी आदिवासी समूह येतील, अशा पद्धतीचा कार्यक्रम उद्यापासून चालू होईल.